नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक.
श्री मुकुंद महाराज संस्थान कावळवाडी यांचा श्रावण मासातील पायवारी दिंडी सोहळा व पालखी सोहळा प्रारंभ. पाहूयात सविस्तर वृत्तांत. श्री संत तुकाराम मुकुंद महाराज संस्थान कौळवाडी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर यांच्या प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी पालखी सोहळा प्रारंभ झाला आहे. सदरील पालखी ही कावळवाडी, अंदोरी, चिखली, शिरसाटवाडी, पिंपळदरी मार्गे सुप्पा, बोर्डा, खोकलेवाडी, इसाद मार्गे गंगाखेड येथे श्री संत जनाबाई संस्थान गंगाखेड येथे जात असते. तर आज श्री मोतीराम महाराज संस्थान पिंपळदरी ते मुक्कामास होती. पिंपळदरी ग्रामस्थांनी ग्रामपंचायत सरपंच, सर्व सदस्य व पंचक्रोशीतील मंडळींनी या दिंडी पालखी सोहळ्याचे उत्स्फूर्त असे स्वागत केले व संध्याकाळी मुक्कामास असताना कीर्तन श्रवणाचा सर्व गावकऱ्यांनी लाभ घेतला, असे आमचे प्रतिनिधी हनुमंत मुंडे सर पिंपळदरीकर यांनी कळवले आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. पाहूयात पायवारी दिंडी सोहळ्यातील काही क्षणचित्रे.
सोनबाई नाथराव कांदे,
गाव कोणतं आपलं?
कावळवाडी.
ही दिंडी काढण्याच्या पाठीमागचा उद्देश काय?
तेच काही नाही, जनाबाईच्या भेटीला जावं, गोदावरीच्या आंघोळीला जावं, नामचिंतन घर.
किंवा तिथल्या संस्थांच्या लोकांनी या मार्गाने निघाले त्याबद्दल त्यांचं मी ग्रामपंचायतच्या वतीनं अभिनंदन करतो. आणि दरवर्षी जोपर्यंत आम्ही आहेत तोपर्यंत आम्ही हा म्हणजे प्रसाद करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे, जोपर्यंत तुम्हाला येणं होतंय आणि जोपर्यंत आम्हाला करणं म्हणजे जे काय करणं होतं ते करण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु तुमचा मार्ग चुकू देऊ नका, याच मार्गाने या आणि हा मार्ग आता कसा आहे. आणि तुम्हाला परत विनंती करतो की जर येतात असेल तरी आमच्या मार्गाने आलं तर आम्ही आणखी त्याच्यात तुमचाच साथ आहे, पण आता तुमचा मार्ग ठरला. म्हणून मी सर्वांना विनंती करतो की आम्ही सर्वजण.
होत असतं आणि त्यानिमित्तानं मी स्वतः श्रीराम मुंडे या ठिकाणी या दिंडी सोहळ्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, भाविक भक्तांना वैकुंठवासी मारोतराव महाराज अस्थिव्यंग विद्यालय कासारवाडी या ठिकाणी आठ तारखेला त्या ठिकाणी सोपान काका संस्थान येथील निवृत्ती महाराज यांचं हरिकीर्तन होऊन त्या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ होतो. त्या निमित्तानं मी या ठिकाणी माझ्या गावातील सर्व पिंपळदरीकरांना व सर्व भाविक भक्तांना निमंत्रण देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. सर्वांना माझी विनंती आहे की महाप्रसादासाठी आणि कीर्तनासाठी आपण मारोतराव महाराज अस्थिव्यंग विद्यालय कासारवाडी येथे हजर राहावं एवढी विनंती करण्यासाठी आलेलो आहे.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.